नमस्कार मित्रांनो, हे पहा, हे एकाच आंब्याच्या खुटावर चार जे आहेत तर विदेशी जे टॉपचे व्हरायटी आहे, कलरफुल एकदम कलरच्या व्हरायटी एकाच आंब्याच्या खोडावरती बांधलेले आहे. हे पहा, याला पहा, हे एकच खोड आहे. हा जे आंबा ग्राफ्टिंग करून सहा महिने झाले होते, असे भारी फुटवे याला आलेले. हे पहा, नंबर एकचा हा फुटवा, इथं ग्राफ्टिंग केलेली याची. हा किती सुंदर फुटवा निघलेला आहे. हा दोन नंबरचा बघा मित्रांनो, याची इथं ग्राफ्टिंग आहे. हे बघा, हा तीन नंबरचा फुटवा बघा मित्रांनो कसा आहे तो. याची इथं ग्राफ्टिंग केलेली. हा चार नंबरचा, याला तर खूपच मोठे असे ब्रँचेस निघलेले याला, याची ग्राफ्टिंग इथे केलेली आहे. आणि हा पाच नंबरचा, एकशे बडकर एक विदेशी कलरफुल व्हरायटी आहे या. तुम्हाला लांबून दाखवतो झाड कसं दिसतं ते. हे बघा, अतिशय सुंदर, एकाच झाडावर पाच विदेशी कलरफुल व्हरायटी आहे. आता सहावी पण होती ती, थोडं हवा जास्त सुटल्यामुळे एक पडून गेलं याचं. हे पण शंभर टक्के सक्सेस झालं होतं. परत एकदा त्याला ग्राफ्टिंग करू आता. हे पाच तर सक्सेस झालेलं आहे. त्याच्यामध्ये Miyazaki, Tommy Atkins, Red Ivory, American Kent, Thai black अशा पाच कलरफुल व्हरायटी आहे, ते पण विदेशी. त्यांना आज संपूर्ण मार्केट जाम केलेलं आहे. ज्याचं नाव ऐकलं की तोंडाला पाणी येतं, असे हे आंब्याचे व्हरायटी आहे. धन्यवाद मित्रांनो.